राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. अपुरा पाऊस व दुष्काळात देशभरातील उभे पीक वाचविण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने दिले तीनशे कोटीचे अर्थसहाय्य. पालकमंत्री दिवाकर रावते आज नांदेड दौऱ्यावर. नांदेड जिल्ह्यातील रस्त्यातील खड्डे पंधरा दिवसात बुजविण्याचा महानगरपालिकेचा निर्धार. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेत शेतकऱ्यांचाही समावेश. नांदेड जिल्ह्यात सात लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना मिळणार लाभ. भाजपा युवा मोर्चाच्या वतीने उद्या स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट निमित्त महारक्तदान शिबिराचे आयोजन. आता बातमीपत्र विस्ताराने. अपुरा पाऊस व दुष्काळात देशभरातील उभे पीक वाचविण्यासाठी डिझेल व विजेवर अनुदान देण्यासह तीनशे कोटीच्या अर्थसहाय्याला केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या आर्थिक विषयक समितीच्या बैठकीत यासंबंधीचा निर्णय घेण्यात आला. याबाबत प्रसिद्धीस देण्यात आलेल्या निवेदनानुसार शेतातील उभे पीक आणि बागामधील फळे वाचविण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्यात येतील. कमी पावसामुळे निर्माण होणाऱ्या स्थितीमध्ये राज्य सरकारांनी काय उपाययोजना कराव्या यासंबंधीचे दिशानिर्देशही समितीने निश्चित केले आहेत. त्यानुसार चालू आर्थिक वर्षासाठी तीनशे कोटीच्या अतिरिक्त निधीला मंजुरी देण्यात आली आहे. यातून डिझेल व विजेवर अनुदान दिले जाईल, जेणेकरून उभी पिके वाचवता येतील. यापैकी शंभर कोटीच्या निधीतून सिंचनासाठी डिझेलचा पुरवठा केला जाणार आहे. या योजनेनुसार पंधरा जुलैपर्यंत सरासरीपेक्षा पन्नास टक्के कमी पाऊस झाला आहे. अशा भागामधील शेतकऱ्यांना उभे पीक वाचविण्याच्या दृष्टीने सिंचनासाठी डिझेलवर पन्नास टक्के अनुदान दिले जाणार आहे. याशिवाय चाऱ्याची कमतरता भासण्याची शक्यता असलेल्या भागासाठी पन्नास कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात येतील. पालकमंत्री दिवाकर रावते हे आज शुक्रवार रोजी नांदेड दौऱ्यावर येत असून त्यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात विविध विषयांवर बैठकीचे आयोजन, त्याचबरोबर उद्घाटन कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. दिवसभरात अनेक बैठका त्यांच्या उपस्थितीत होणार आहेत. शुक्रवार दुपारी बारा वाजता मुखेड तालुक्यातील लेंडी आंतरराज्य प्रकल्पांतर्गत बाधित मुक्रमाबाद येथील एक हजार तीनशे दहा कुटुंबियांना घराचा मावेजा देण्याबाबतच्या बैठकीला जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपस्थित राहतील. दुपारी चार वाजता सवलतीच्या दराने सर्व शिधापत्रिकाधारक निवडक लाभार्थ्यांना धान्य वाटप करण्याचा शुभारंभ कार्यक्रम काकांडी तालुका नांदेड येथे होणार असून त्या ठिकाणी ते उपस्थित राहतील. त्याच ठिकाणी दुपारी साडेचार वाजता एक लाख विहिरी व पन्नास हजार शेततळी या कार्यक्रमामधून निवडलेल्या गावामध्ये योजनेचा शुभारंभ करण्यात येईल. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता दुष्काळी परिस्थितीबाबत आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात होईल. सायंकाळी सात वाजता नांदेड महापालिकेच्या चोवीस तास अभ्यासिकेच्या उद्घाटन कार्यक्रमात ते महापालिका प्रशासकीय इमारतीत उपस्थित राहतील. राज्यातील सर्व महापालिकांच्या हद्दीतील रस्त्यावरील खड्डे येत्या पंधरा दिवसात बुजविण्यात यावेत व याच मुदतीत रस्ते दुरुस्त करण्यात यावेत या उच्च न्यायालयाच्या निर्णयाची नांदेड वाघाळा मनपाने गंभीर दखल घेतली असून येत्या पंधरा दिवसात शहरातील सर्व रस्त्यावरील खड्डे बुजविण्यात येतील असे मनपाचे अभियंता गिरीश कदम यांनी सांगितले. कदम पुढे म्हणाले की उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार नांदेड वाघाळा महापालिकेमध्ये नागरिकांच्या तक्रारी नोंदविण्यासाठी कक्ष क्रमांक एकशे सहा स्थापन करण्यात आला असून या कक्षात आतापर्यंत अठरा तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. यापैकी फक्त दोन तक्रारी ऑनलाईन करण्यात आल्या आहेत तर सोळा तक्रारी नागरिकांनी लिखित स्वरूपात दिल्या आहेत. रस्त्यावरील खड्ड्यांच्या तक्रारीपैकी बहुतांश तक्रारीमध्ये पाणी पुरवठ्याची पाईपलाईन टाकण्यासाठी व ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यांचा उल्लेख करण्यात आला आहे. या सोळा तक्रारीमध्ये यात्रीनिवास रस्ता, रेणुकानगरमधील रस्ता, बाफना मोटर जवळील रस्ता, शिवाजीनगर पुलावरील रस्ता, सिडकोतील पाण्याच्या टाकीजवळील रस्ता, चिखलवाडीतील डॉक्टर अर्धापूरकर यांच्या घरासमोरील रस्ता, तरोडामधील दीपनगर भागामधील रस्ता, नवीन पुलावरील रस्ता, जुना मोंढा रस्ता, भावसार चौकातील विवेकानंद नगरमधील रस्ता, गोविंद कॉलनी रस्ता, महाराणा प्रताप सोसायटीतील रस्ता आदी रस्त्यावरील खड्ड्यांचा समावेश आहे. शहरातील रस्त्यावरील खड्डे बुजविण्यासाठी पंधरा लाख रुपये मंजूर करण्यात आले असून खड्डे बुजविण्याच्या कामास सुरुवात करण्यात येत आहे असे कदम यांनी सांगितले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सात लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना राष्ट्रीय सुरक्षा योजनेचा लाभ मिळणार असून आज चौदा ऑगस्ट रोजी जिल्ह्यात या योजनेचा प्रारंभ होणार आहे. अपुऱ्या पावसामुळे खरीप पिके हातची गेली आहेत, त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला असून काही ठिकाणी आत्महत्येचे प्रकारही घडत आहेत. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी शासनाने संपूर्ण मराठवाडा, अमरावती विभागातील पाच जिल्हे आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेचा लाभ देताना सवलतीच्या दराने अन्नधान्य पुरवठा करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी पंधरा ऑगस्ट पासून केली जाणार आहे. नांदेड जिल्ह्यातील सात लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना या निर्णयाचा लाभ होणार आहे. जिल्ह्यात यापूर्वी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेत अंत्योदयाच्या तीन लाख सत्तावन्न हजार सातशे एकसष्ट नागरिकांना लाभ मिळत आहे, तर प्राधान्य कुटुंबाच्या यादी जिल्ह्यात एकोणीस लाख सत्तावीस हजार दोनशे पासष्ट नागरिक आहेत. आतापर्यंत जिल्ह्यात राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेचा लाभ बावीस लाख पंच्याऐंशी हजार नागरिकांना मिळत आहे. भाजपा युवा मोर्चाचे नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट निमित्त व नांदेडचे प्रथम महापौर सुधाकर पांढरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेनऊ वाजता भाग्यनगर नांदेड येथे आयोजन करण्यात आल्याची माहिती आयोजक वैभव खांडेकर यांनी दिली. या शिबिराच्या अध्यक्षस्थानी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर हे राहणार आहेत. उद्घाटन स्वातंत्र्य सैनिक नारायणराव भोगावकर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष म्हणून नांदेडचे प्रथम महापौर सुधाकर पांढरे हे राहणार आहेत. माजी मंत्री डॉक्टर माधवराव किन्हाळकर, युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेश पवार, भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर धनाजीराव देशमुख, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, स्थायी समितीचे माजी सभापती दिलीप कंदकुर्ते, चैतन्य बापू देशमुख, नांदेड मनपाच्या नगरसेविका सौ स्नेहा खांडेकर, अरुंधती पुरंदरे, मोहनसिंग तौर, भरत भैया यादव, शीतल खांडील, प्रवीण साले, प्रवीण जेठेवाड हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या महारक्तदान शिबिरास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भाजपाचे वैभव खांडेकर, संतोष भोसले, शिवा नागरगोजे, स्वप्नील फुले, विशाल पांढरे, आकाश गोळेगावकर आदींनी केले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. भारतातून अमेरिकेत निर्यात केलेल्या एक हजार एकशे पन्नास उत्पादनावर अमेरिकेची बंदी, भारताने घेतली गंभीर दखल. उधमपूर जिल्ह्यात दहशतवाद्याला जिवंत पकडणाऱ्या राकेश कुमार आणि विक्रमजीतला पोलीस दलात नोकरी. नाभिक कुंभमेळ्याकरिता नांदेडहून बारा विशेष रेल्वे अठरा ऑगस्ट पासून सेवेत. मजूर फेडरेशनच्या अध्यक्षपदी लक्ष्मीकांत गोने तर उपाध्यक्षपदी अनिता येवते यांची निवड.
पंधरा ऑगस्ट रोजी एलबीटी विभाग रात्री बारा पर्यंत सुरू राहणार. आजचे वाढदिवस: स्वराज चेंडू, केरुजी काशीराम सोनवणे, स्नेहल पाठक, राजेश पवार, गजानन रामोड, बमनराव पारसे, व्यंकटेश पिंपळगावकर, दिनेश महाजन, रुमान शेख, शशिकांत पोद्दार, विक्रम साबणे, सिद्धांत चंदक, भूपेंद्र सिंग, किरण नेहे या सर्वांना आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: ज्ञानोबा बळीराम शिंदे, पार्वतीबाई गुरलिंगप्पा ओटी, काशीनाथराव रामचंद्र जोशी, भानुदास महाराज देगलूरकर, अनुसयाबाई आंबे पवाड. आजचा सुविचार: ज्यांना कामावर विश्वास असतो तो नोकरी करतो आणि ज्यांना स्वतःवर विश्वास असतो तो व्यापार करतो. किरण नेहे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. अपुरा पाऊस व दुष्काळात देशभरातील उभे पीक वाचविण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने दिले तीनशे कोटीचे अर्थसहाय्य. पालकमंत्री दिवाकर रावते आज नांदेड दौऱ्यावर. नांदेड जिल्ह्यातील रस्त्यातील खड्डे पंधरा दिवसात बुजविण्याचा महानगरपालिकेचा निर्धार. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेत शेतकऱ्यांचाही समावेश. नांदेड जिल्ह्यात सात लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना मिळणार लाभ. भाजपा युवा मोर्चाच्या वतीने उद्या स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट निमित्त महारक्तदान शिबिराचे आयोजन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.